नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, खूप दिवस काही बेत झालेला नाही, तर आम्ही आता प्लॅन केला आहे, क्लासरूमवरती जात आहोत आता. आणि आज प्लॅन केलेला आहे तो म्हणजेच अंडा पाव. असा आगळी वेगळी रेसिपी असणार आहे अंडा पाव. की काय प्लॅन आहे, कसा बनवायचा आहे, काय बनवायचं आहे, पारधी माऊलींना वगैरे वहिनींना वगैरे माहिती आहे. तर त्यासाठी म्हटलं आजचा व्हिडिओ शूट करूया, आज व्हिडिओ चालू करूया, ती रेसिपीसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवूया, म्हणून आजचा व्हिडिओ मी चालू केला आहे. तर चला तर आत्ता जाऊया क्लासरूमवरती.
तर इकडे टोमॅटो कांदा वगैरे चिरून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आणि इकडे अंडी बॉईल होत आहेत, दाखवतो तुम्हाला. अंडी बॉईल होण्यासाठी ठेवलेली आहेत मस्त की. इकडे मिरची कापून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे, त्याचा आपल्याला मसाला रेडी करून घ्यायचा आहे. अंडा मसाला मस्त की रेडी करायचा आहे. तेल टाकून घेतलेलं आहे आपण. तेल टाकून झाल्याच्या नंतर मिरची
मिरची मिरची टाकून
त्याला कांदा वगैरे टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर झणझणीत
काय कढीपत्ता आहे का? कढीपत्ता आम्ही कसा असतो
आता कढीपत्ता, कांदा टाकून झाल्यानंतर आता कढीपत्ता टाकलेला आहे. आम्ही उलट केलेला, आधी कढीपत्ता टाकायचा नंतर कांदा टाकायचा, समजून घ्या.
आहे घरी आहे असं, घरी आहे असं माहिती नाही.
हा, cook आमचे कसे नवीन आहेत, समजून घ्या.
बरेच दिवसांनी किचनमध्ये आहे, त्यामुळे त्यांना घरात काय आहे माहिती नाही.
हा, कांदा आपल्याला परतून घ्यायचा मस्त की व्यवस्थित. हे काय टाकताय आता?
मीठ त्याच्यामुळे कांदा पटकन होतो.
मीठ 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 टाकतोय आता. मीठ टाकून पुन्हा ढवळून घ्यायचा कांदा. टोमॅटो टाकून घ्यायचा आता. टोमॅटो टाकलेला आहे मस्त की मसाला आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे.
दुपारी आम्ही व्हेज जेवलेलं आहे, म्हणून जरा संध्याकाळी काहीतरी युनिक अशी रेसिपी वेगळी अंडा पाव बहुत स्टाईल में बना रहा है मैं अभी.
हळद,
हळद,
तिखट मसाला, थोडासा गरम मसाला,
हळद, तिखट आणि गरम मसाला टाकून घेतलेला आहे.
मोहरी घालून
व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
स्मॅश करून घ्यायचं, स्मॅश करून घ्यायचं थोडा, तसा काय जाडसरपणा राहणार नाही. पळी त्याच्यासाठीच घेतली की ते स्मॅश झाला पाहिजे मस्त पैकी, त्यासाठीच घेतली. चिकन मसाला कुठे आहे? थोडासा चिकन मसाला टाकून घेतो.
चिकन मसाला टाकलेला आहे आता अशा रीतीने
थोडं
व्यवस्थित त्याचं मिश्रण हे करून घ्यायचं, मिक्स करून. आणि कांदा एकदम पूर्ण असा बारीक हे करून घ्यायचा आपल्याला, जेणेकरून आपला मसाला रेडी चांगल्या प्रकारे होईल. कांदा वगैरे चांगला शिजवून घ्यायचा व्यवस्थित, तसं मिश्रण त्याला प्रेस करायचं अशा पद्धतीने. वास एकदम खमंग वास सुटला एक नंबर. तोपर्यंत आपल्या इकडे अंडी बॉईल होत आहेत. अंड्याला पण मस्त उकळी आलेली आहे दणक्यात. कोथिंबीर चिरून घ्यायची आपल्या त्याच्यामध्ये टाकण्यासाठी मस्त आहे की. कोथिंबीर तर खरे गेम आहे कोथिंबीरवरती. कुठलाही पदार्थ असला की कोथिंबीर आपली मेन असते. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि पुन्हा मिक्स करायचं आपल्याला. पुन्हा सगळे मिश्रण करतोय आम्ही अशा पद्धतीने.
त्यांची प्रकार त्यांची आमचा बायको असं सांगतोय की तो थोडंसं तेल टाका,
तेल जास्त पण टाकायचं नाही, आपल्या अंदाजाप्रमाणे तेल टाकायचं आपल्याला, जास्त पण तेल टाकायचं नाही,
टेक्स्चर येण्यासाठी तुम्ही तेल टाका सांगतोय.
कारण कांद्याला तेल सुटणार ऑलरेडी. तर आता बॉईल केलेले अंडे आपल्याला त्याचा कपचा काढून घ्यायचे, सगळं सोलून घ्यायचे त्याला. अशा पद्धतीने इकडे या सोललेले आहेत आपल्याला.
अरे हा पळी ही पळी म्हणतात की हा म्हणतात.
वाफेवरती शिजण्यासाठी ठेवले हे. आपला मसाला हा रेडी होतो इकडे, वाफेवरती शिजवतोय त्यासाठी आपण त्याला. तर आत्ता अंडा मस्तपैकी असा बॉईल केलेले अंडे अशा पद्धतीने व्यवस्थित कापून आपण आता ते फ्राय करून घेतोय व्यवस्थित मस्तपैकी.
केलेलं.
त्याच्यानंतर ते पाव आहेत.
आणि पावामध्ये आपण ते नंतर आतमध्ये असे ठेवून खाणार आहोत.
ते पाव भाजायचे ते.
पावसुद्धा आपल्याला अजून भाजायचे आहेत, अजून प्रोसेसिंग चालू आहे आपले. दोन्ही बाजूने व्यवस्थित अंडी अशी शिजली पाहिजे, भाजली पाहिजे, शेकली पाहिजे, मसाला त्याला व्यवस्थित लागला पाहिजे.
कोटिंग आलं पाहिजे.
याचा सुद्धा वास येतोय मस्तपैकी, खमंग असा वास सुटलाय. आता आपल्याला अशा पद्धतीने पाव सुद्धा असे भाजून घ्यायचे आहेत मस्त, पाव सुद्धा शेकवून घ्यायचे आहेत. अशा रीतीने आपला अंडा पाव रेडी आहे.
दोन कुठे गेले?
अशा रीतीने
असा मसाला लावायचा जरा.
मसाला लावून घ्यायचा मस्तपैकी आणि त्याच्यामध्ये
रात्री 1:30 वाजता मसाला.
दोन अंड्याचे पीस टाकायचे आणि रेटवायचा. मस्तपैकी आजचा मेनू आहे इथे. तर आत्ता या मस्तपैकी अंडा पाव खाण्यासाठी. कसा झालाय आपण पहिला आधी खाऊया आणि बघूया.
हे नाही, ते ना डायरेक्ट जेव जरा माणसाची सुरात.
हा एक नंबर त्या सर्वांनी खाण्यासाठी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर अशी रेसिपी तुम्हाला करायचं असेल तर नक्की ट्राय करा. एक नंबर होते, खरं सांगतो, एक नंबर लागले खायला तर भारी वाटत होतं. आम्ही तर आक्रमणच केलेलं होतं सर्वांनी. तर जर तुम्हाला ट्राय करायचं असेल तर नक्की अशा पद्धतीने ट्राय करा. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.